हाय, नमस्कार, मी सुनंदा. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी बनवणार इथं वाटाण्याचे डोसे. तर मी बघा एक वाटी वाटाणे इथं टाकून घेतले, मिरच्या टाकून घेतल्या आहे दोन, अद्रक लसणाचे तुकडे टाकून घेतलेले आहे आणि याचं वाटण करून घेणार आहे. तर याच्यामध्ये एका बाउलमध्ये मी वाटण करून इथं दोन भांडे दळून टाकून घेतलेले आहे. परत अजून थोडंसं आहे, मग अजून एक भांडं मी इथं वाटून घेणार आहे. अजून एवढे वाटाणे वाटायचे बाकी आहे. एवढी एक वाटी वाटले गेले. आता हे एवढे हे पण वाटून घेतले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. अशा प्रकारे सर्व काय मी इथं वाटून एका बाउलमध्ये सर्व टाकून घेतलेले आहे. आता पूर्णपणे आपल्याला हे भांडं पण दोन इथं टाकून घ्यायचं आहे. वाटाण्याचे पराठे खायला खूपच छान आणि खूप चविष्ट लागतात, त्यासाठी तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. तर हे सर्व काय आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. शेवटच्या भांड्यामध्ये मी थोडी कोथिंबीर बी वाटली ना, त्यासाठी हिरवं हिरवं मस्तपैकी दिसतं आहे. तर बघा हे वाटाणे मी इथं मस्तपैकी असं वाटून घेतलेले. तर चला सर्व काय असं मिक्स पूर्ण करून घेतलेलं आहे मी. तर आता इथं आपल्याला डोसे बनवायला सुरुवात करायची आहे. पॅन ठेवलेला आहे, गॅस पेटवून पॅन ठेवलेला आहे. त्याच्यावर आपल्याला जेवढे लागतील ना तेवढे मोठे आणि तितके बारीक असे आपण करू शकतो. हे डोसे ना काहीच फाटत नाही, तुटत नाही, काहीच नाही. तुम्हाला बघा जेवढे बारीक करायचे असतील तेवढे बारीक तुम्ही करू शकता. आणि खायला इतके टेस्टी लागता नाही, इतकी भारी चव येते ना यांची. तर बघा आमच्या घरात आहे ना कसलेही डोसे खूप आवडतात, सर्वांनाच आवडतात. म्हणून मी एवढं पूर्ण बाउल भरून भरून असं बनवत असते. खूप सर्वांनाच आवडतात खायला, खूप टेस्टी. एवढे बाउल भरूनसुद्धा आम्हाला तर अशा प्रकारे ना हे डोसे आमच्या घरात सर्वांनाच आवडतात. मी मुगाचे, डाळीचे, पिठाचे किंवा मूग भिजवून त्याचे सर्व अशा प्रकारे मी डोसे बनवून बनवून तुम्हाला मी व्हिडिओ अपलोडच करत असते. तर तुम्हीसुद्धा करून बघा. मुलांसाठी तर खूपच छान. टिफिनला दिले तरी मुलं तर पूर्ण डब्बा संपवून येतात. तर मुलांना तर ह्या अशा गोष्टी खूप आवडतात, ह्या अशा वस्तू खूपच आवडतात त्यांना. आपल्याला करायला पण काय 5 मिनटात तयार होतो, एवढा काय वेळ पण लागत नाही. तर त्यासाठी अशा प्रकारे बघा आता मी हा डोसा पूर्णपणे झालेला आहे. मी आता काढून घेते याला. कलर तर बघा किती छान दिसतोय ना, खूपच छान. आता हे मी जसं जसं पटपट गरम गरम काढत जाईल ना तसं तसं पटापट संपवतात ते. गरम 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 सर्व एक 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 मी पटापट काढत असते. आणि शेवटी मग मी पण माझ्यासाठी 2-3 काढून घेते आणि नंतर मग मी शेवटी बसते खायला. तर बघा असे पटापट मी काढत असते आणि गरम गरम पटापट त्यांना देते खायला. तर असे खूपच छान मस्त आणि सर्वजण कसे आवडीने खातात गरम गरम. गार झाल्यावर एवढे छान लागत नाही ते, म्हणून गरम गरमच.
पण खराब होत नाही. टिफिनला जरी दिले ना तरी खराब होत नाही. टेस्ट त्यांची छानच राहते. गार होऊनसुद्धा त्यांची टेस्ट छानच राहते. बघा, आम्ही अजून जितका बारीक करायचा तेवढा बारीक करा तुम्ही, एवढे छान येतात ना. खूप. आणि नाश्त्यासाठी असंच काही काही करावं लागतं. कधी हे, कधी ते, कधी रव्याचे डोसे, कधी रव्याचे आप्पे, कधी मूग भिजून ते त्याचे डोसे, त्याचे धपाटे, असं काही ना काही रोज रोज. कसं असतं ना, नाश्ता केला म्हणजे दुपारचं जेवण मग उशिरा करतो आम्ही. त्यासाठी अशा प्रकारे मी हे सर्व काही डोसे असे बनवून घेणार आहे. बघा ना तुम्ही, असं चम्मचनेच किती मस्त गोल होऊन जातं ते. आणि असं ब्रशने तेल लावून द्यायचं, म्हणजे असं कडक कुरकुरीत असं लागतात ते खायला. आणि कमी आचवरच त्यांना शेकायचं, म्हणजे असे कुरकुरीत होतात आणि खायला खूप छान टेस्ट येते. आता गेला हा पण. <laughs> एक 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 असं संपतच राहतात. शेवटी शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एकदाचा तावा तापला की पटापट होतात. उलट आपल्याला पटापट पलटावावे लागतात आणि पटकन होतात. आता तो एक आणि हा एक, हा बघा, हा सुद्धा मी शेवटचा आहे आता. तुम्ही बघून घ्या, काही जास्त पातळ नाही, काही जास्त घट्ट नाही राहत पीठ. ब्रशनं तेल लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे वाटाण्याचे डोसे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझे गोड ताई माझी व्हिडिओची वाट बघत असतात, पण मला व्हिडिओला खूपच लेट होऊन जातो, कारण घरात मग कसं असतं ना, लेकरबाई सूनबाई आहे, मग आवरावंच लागतं सर्व.
हे बघा, हे दोन डोसे मी तुम्हाला आता दाखवते. हे माझ्यासाठी काढले मी दोन. शेवटी शेवटी सर्वांचं झालं आता नाश्ता, माझाच फक्त बाकी होता. तर मी हे माझ्यासाठी दोन डोसे इथं काढलेले. कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ तर कमेंट करून मला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. खूपच छान दिसतात आणि खायला पण खूपच छान लागतात. अशा प्रकारे मी इथं हे डोसे तुम्हाला वाटाण्याचे, ओले वाटाण्याचे बनवून दाखवलेले आहे. तर चला, आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व यूट्यूब फॅमिलीना बाय.